नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवातीलाच कॅमेरा असा दाखवलेला आहे आणि तुम्हाला असं वाटेल काय हा पसारा दाखवायला घेतला आहे, पण हा पसारा नाही. मी ज्या बेडवर बसले त्या बेडवर मी काही वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्या आता मी एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे. काल मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. त्या व्हिडिओमध्ये मी माझ्या हाताला थोडीशी दुखापत झालेली आहे, त्याच्यामुळे माझा हात पूर्णपणे गळ्यामध्ये बांधलेला आहे आणि एकाच हाताने मी व्हिडिओ करायला घेतलेला आहे आत्ता. तर काही ना काही व्हिडिओ पडलाच पाहिजे, कारण आपण जर चॅनल चालवतो तर चॅनलचा एक असा नियम आहे की काही ना काही व्हिडिओ टाकलाच पाहिजे. मध्यंतरी माझी तब्येत खूपच जास्त होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करता आलेले नाही, पण आत्ता जरा थोडंसं बरं वाटतं आहे म्हणून एकेका हाताने मी हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. तर हा इथे ड्रेस आहे. आता 25 तारखेला क्रिसमस आहे आणि नाताळची तयारी झालेली आहे. विहा म्हणजे माझी नात छोटीशी, तिच्यासाठी तिच्या मम्मी पप्पांनी हा क्रिसमसचा ड्रेस आणलेला आहे. खूप सुंदर आहे. पॅन्ट, शर्ट, टोपी आणि ही बॅग आहे, अशा प्रकारे आणलेला आहे. आणि त्यानंतर आता विहाचे पप्पा, माझा मुलगा, मोठा मुलगा गोव्यामध्ये गेला होता पिकनिकसाठी. तिथून गोव्यामधून त्यांनी विहासाठी बॅग आणि हा स्विमिंगचा ड्रेस विहाला आणलेला आहे. खूप छान ड्रेस आहे हा. आम्ही तिला घातलेला पण आणल्यानंतर आणि छान दिसत होती विहा. त्याच्यानंतर हा हेअरबँड आहे. हा हेअरबँड पण तिला खूप सुंदर दिसतो. ठेवत नाही ती डोक्यामध्ये, पण घातल्यानंतर अगदी छान दिसते. तर हा पूर्ण ड्रेस त्याने आणलेला आहे. बऱ्याच वस्तू आणलेल्या आहेत, पण मला जेवढं दाखवता येईल तेवढंच मी दाखवते. आणि माझा भाऊ मध्यंतरी आग्र्याला गेलेला, त्या आग्र्यावरून त्यांनी हा अगरबत्तीचा स्टँड आणलेला आहे. कुर्ंदी दगडामधला हा स्टँड आहे आणि हा चारी बाजूने आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये जो चौकोन भाग दिसतो ना, त्याच्या चारी बाजूला म्हणजे अगरबत्ती लावणं, धूप लावणं अशा प्रकारचे होल पाडलेले आहेत. तर तो स्टँड खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावर ह्या दोन भगवान बुद्धाच्या मूर्त्या आहेत. त्या उभ्या मी आधी उभ्या ठेवल्या होत्या, पण ते चेहरा दिसत नव्हता आणि मला व्हिडिओमध्ये त्याचा चेहरा दाखवायचा होता, या भगवान बुद्धांच्या मूर्त्या आहेत म्हणून. तर त्यासाठी मी त्या अशा आडव्या पाडून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला चेहरा दिसता यावा म्हणून. तर जस्ट आत्ता माझा भाऊ डलहौजी, धरमशाला, अमृतसर इथे पिकनिकला गेला होता आणि त्यांनी हे डलहौजीमधून म्हणजे खजियारमधून या मूर्त्या घेतलेल्या आहेत. खूप सुंदर मूर्त्या आहेत. त्यांनी सगळ्यांसाठी ही भेट आणलेली आहे पिकनिकवरून. तर ही पल्लूताईची आणि माझी, म्हणजे दोन मूर्त्या त्यांनी माझ्याकडे दिलेल्या आहेत. एक पल्लूताईला द्यायचे, पल्लूताई माझी मुलगी आणि मी, तशा त्या दोन मूर्त्या आहेत. आणि ही पुन्हा विहाची खरेदी आली. तर विहासाठी आता विहा सगळ्यात छोटे मेंबर आहे आमच्या घरामधला आणि कोणी कुठे बाहेर गेलं की पहिल्यांदा विहाची खरेदी असते. तर हे पुन्हा त्यांनी विहासाठी तिकडून आणलेलं आहे हे.
हे त्याने तिकडेच घेतलेलं आहे धरमशालाला. हा जॅकेट आहे विहासाठी थंडीचा. आणि हे तिथे म्हणजे हाताने विणकाम करून हे सॉक्स आणि ही टोपी आहे. हे त्याला खूप आवडलं. तो सांगत होता की तिथे गेल्यानंतर हे विणकाम पाहिलं आणि हे काम मला खूप आवडलं आणि ताई तिथे गेल्यानंतर मला आईची आठवण आली म्हणतो, कारण माझी आई असं विणकाम करायची आणि ह्या ज्या वस्तू केलेल्या आहेत ना, ह्या सगळ्या वस्तू माझी आई त्यावेळेस आम्हाला घरी करायची. तर म्हणतो हे सगळं विणकाम पाहून तिथे आईची आठवण आली आणि कालच तो आलेला आहे तिकडून आणि त्याने आम्हाला ह्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत. त्यानंतर ह्या सगळी खरेदी तुम्हाला दाखवावीशी वाटली आणि एक छोटासा व्हिडिओ बनवावासा वाटला म्हणून मी हा व्हिडिओ केला. छोटासा व्हिडिओ केलेला आहे. विहाच्या सगळ्या वस्तू, विहाची खरेदी दाखवली. राजेश माझा भाऊ त्याने आणलेल्या वस्तू तुम्हाला दाखवल्या. आणि बेडवर सध्या पसाराच असतो, कारण का मी इथेच 24 तास पडलेले असते आणि मला लागणाऱ्या सगळ्या वस्तू मी इथे बेडवर ठेवलेल्या आहेत. इथे जे हे बेडशीटा गोधड्या दिसतात ना, याच्यावर माझा हात कंप्लीट मी झोपताना ठेवते आणि ते नॅपकिन वगैरे माझ्या जवळच मी सगळं ठेवून घेते, कंगवा, कारण पटकन उठून कोणाला मागण्यापेक्षा आपल्या हाताशी असलेल्या वस्तू बऱ्या. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला दाखवलं आहे. छोटासा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस विहाला आम्ही हा ड्रेस घालू ना, त्यावेळेस त्याचा पण मी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवेन. तर चला पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.